छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध कसा केला, शिवरायांचे बुद्धिचातुर्य, खानाचा वधाचा चित्तथरार. मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे, आपले शिवरायांनी अफजलखानाचा वध कसा केला, शिवरायांचे बुद्धिचातुर्य वापरून त्यांनी खानाचा चित्तथरार कसा केला, हे सर्व काही आजच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील शिवप्रेमी शिवरायांचे भक्त असाल तर व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि मगच व्हिडिओ ऐकायला सुरुवात करा. चला तर आजच्या या सुंदर भागाला आपण लगेचच सुरुवात करूया. अफजल खानाचा वध. मित्रांनो, ही घटना महाराष्ट्राच्या इतिहासातील एक रोमांचकारी घटना आहे. उंच आणि शक्तिशाली अशा अफजल खानाला छत्रपती शिवरायांनी आपल्या बुद्धिचातुर्याने ठार मारले. बिजापूरचा राजा आदिलशहा होता. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी बिजापूरच्या सर्व क्षेत्रावर आधिपत्य मिळवले होते. सोळाशे एकोणसाठमध्ये विजापूरचा राजा आदिलशाहीसाठी छत्रपती शिवाजी महाराज जणू एक संकटच होते. त्याला समजले होते की जर छत्रपती शिवाजी महाराजांना संपवले नाही तर ते आपल्यासाठी धोकादायक असू शकतं. यापूर्वी देखील त्याने छत्रपती शिवाजी महाराजांना ठार मारण्याचा प्रयत्न बराच वेळा केला होता, परंतु त्यामध्ये त्याला यश मिळाले नाही. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचे वध करण्यासाठी अफजल खानाची पाठवणी केली. अफजल खान हा खूप बलाढ्य व ताकदवर सैन्य होता. तो दिवस होता दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठचा. अफजल खान रणनीती बनविण्यात पटाईत होता. त्याने यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजीराजे यांची हत्या केली होती. त्याने आपल्या सैन्यासह वाटेत येणारे गाव आणि सर्व मंदिरे उद्ध्वस्त करीत वाईपर्यंत येऊन पोहोचला आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराजांना भेटावयास बोलविले. परंतु छत्रपती शिवाजी महाराज, मी आपल्याला घाबरलो आहोत, मी इथे येत नाही, आपणच प्रतापगडाला या, असा निरोप त्यांनी धाडला. यावर अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्यावर येऊन पोहोचला. तिथे त्यांच्या भेटण्याची व्यवस्था केली. भव्य शामियाना उभारला होता. प्रतापगडाच्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज होते. कोणत्याही सैन्याला तिथवर पोहोचणे अवघड होते. अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना भेटण्याचा निरोप पाठविला. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या घातपाती स्वभावाची जाणीव होती. भेटीसाठी कोणतेही हत्यार कोणाकडे नसतील आणि दोन्ही पक्षाचे दहा अंगरक्षक असतील. त्या अंगरक्षकापैकी एक शामियानाच्या बाहेर थांबेल अशी अट ठरली. भेटीच्या वेळी अफजल खान वेळेआधीच शामियानात येऊन पोहोचला होता. शामियाना मोठा होता. निशस्त्र भेटायचे असे ठरले होते, तरीही अफजल खानाने आपल्या अंगरख्याखाली कट्यार लपवून ठेवली होती. अफजल खान काही कटकारस्थान करून घातपात करेल याचा अंदाज शिवाजी महाराजांना आला होता. म्हणून त्यांनी देखील आपल्या अंगरख्याखाली चिलखत घातले होते. जिरे टोप घाली, शिरस्त्राण घातले आणि मुठीत सहज न दिसणारी अशी वाघनखे लपवली होती. दोघांचे वकीलच बरोबर असतील असे ठरले होते. अफजल खानाची उंची पुरी देहयष्टी होती, तरीही छत्रपती शिवाजीराजे न घाबरता शामियानात पोहोचले.
शिवरायांना बघून या शिवबा आमच्या मिठीत या असं म्हणत अफजल खानाने मिठी मारण्यासाठी हात पसरविले आणि त्यांना जवळ बोलविले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला मिठी मारली. अफजल खानाने त्यांना आपल्या बाहुपाशेत घेण्याचा प्रयत्न केला आणि अफजल खानाने लपविलेल्या कट्ट्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीत वार केला आणि त्यांना आपल्या काखेत दाबण्याचा प्रयत्न देखील केला. त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्वीपासून सावधच होते. अफजल खानाच्या प्रहाराने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मुठीतील वाघनखे काढून त्याच्या पोटात घुसवून त्याच्या आतडाच बाहेर काढला आणि त्याला ठार केले. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा आपल्या बुद्धी कौशलतेने वध केला. अफजल खानाने दगा दगा म्हणत अंकांत केला. त्याच्या आवाजाला ऐकून बाहेर उभारलेले सय्यद आत आला. अफजल खानाला ठार झालेले बघून त्याने दांडपट्ट्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत जीवा महालाने त्याच्या वाराला निष्फळ करून त्याच्यावर मागून हल्ला करून सय्यदला देखील ठार मारून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्राणांचे रक्षण केले. होता जीवा म्हणून वाचला शिवा असे यासाठीच म्हणतात. झाडीत लपलेल्या सर्व मावळ्यांनी अफजलखानाच्या सैन्यावर हल्ला करून त्यांना पळवून लावले. इतिहासात हे युद्ध प्रतापगड युद्ध म्हणून ओळखले जाते.